नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वजण देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड प्रमाणात करत असताल या ठिकाणी कांद्याची विक्री, तर आपण सर्वांनी तात्काळ कांद्याची विक्री ही 100% थांबवायला पाहिजे. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री थांबवल्याने सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होणार खूप खूप फायदा. पण सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री थांबवल्याने आमच्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा कशा पद्धतीने होणार या ठिकाणी फायदा? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न निर्माण झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी कृपया आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार सध्याच्या कंडिशनला जर आपण कांद्याची विक्री करत असाल तर या ठिकाणी आपली कांदा विक्री 100% थांबवा, ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो खूप खूप फायदा. तो कसा आता घ्या समजून. मित्रांनो, सध्या संभ्रमाचं वातावरण असल्यामुळं आणि 3 ते 3.5 महिने आपण थांबल्यामुळं व सध्याच्या कंडिशनला चाळीमधील कांदा हा बऱ्यापैकी खराब होत असताना आपल्या सर्वांसमोर खूप मोठं संकट निर्माण झाले ते कांद्याच्या बाजारभावाचं, आणि म्हणून भविष्यात आपल्याला हाही दर मिळणार नाही या भीतीपोटी पॅनिक सेलिंग मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे सध्याच्या कंडिशनला सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा प्रचंड प्रमाणात कांद्याची विक्री करताना दिसत आहे. जो कांदा या ठिकाणी 15 दिवसापूर्वी मार्केटमध्ये 2 ते 2.5 लाख मेट्रिक टन सुद्धा येत नव्हता. आजच्या कंडिशनला हाच कांदा 5 लाख मेट्रिक टनांच्या वर पोहोचलाय. अचानक वाढलेली कांद्याची एवढी विक्री आहे, त्यामुळे कांद्याचा बाजारभाव जो मध्यंतरी 1700-1800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला होता, तो सध्या आपल्याला पुन्हा एकदा 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मग अशा परिस्थितीत आपण काय करावं? तर लक्षात घ्या, भविष्याचं चित्र काय हे समजून घ्या. अफवांचा बाजार ज्यावेळेस महापुराच्या रूपानं या ठिकाणी आपल्या समोर गोंगावत असतो, तेव्हा खरं काय खोटं काय हे त्या ठिकाणी जे आहे प्रस्थापित करणं कठीण आहे, समजून घेणं कठीण आहे. कारण शेतकरी मित्र हा असंघटित असतो, भोळा असतो, भाबडा असतो, लगेचच तो कशावरतीही विश्वास ठेवतो. व्यापाऱ्यांनी पद्धतशीरपणे या ठिकाणी जे आहे ती पाचट आपण म्हणू शकतो की या ठिकाणी ठोकली. त्यानुसार काय, श्रीलंकेचं आयात शुल्क 5 पट वाढले, बांगलादेश भविष्यात कांदा खरेदी करणार नाही, त्याचबरोबर चाळीतला कांदा खूप मोठ्या प्रमाणात खराब व्हायला असं आपल्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात भिनवलंय. आणि भाबडा कास्तकार बांधव सुद्धा विचार करतो की 4 महिने थांबून काही झालं नाही तर आता महिनाभर थांबून कुठं काय होणार आहे. याच्यामुळं सध्या कांद्याची विक्री खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. हे चिंतेची बाब आहे, कारण लक्षात घ्या, शेतकऱ्यांकडे खूप मोठ्या प्रमाणात कांदा उपलब्ध नाही. त्यामुळं ही कांद्याची विक्री फक्त 15 सप्टेंबरपर्यंतच जेमतेम सुरू राहू शकते. तोपर्यंत व्यापाऱ्याची चाल काय लक्षात घ्या की तुमच्यापाशी असणारा संपूर्ण कांदा हस्तगत करणं. त्यानंतर त्यांना माहीत आहे की श्रीलंकेची जी आयात शुल्क वाढ आहे ती फक्त 1.5 महिन्यापुरती, ती 15 ऑक्टोबर नंतर पुन्हा बंद होणार आहे. तेव्हा आपण हा कांदा श्रीलंकेला निर्यात करू. बांगलादेशमध्ये त्यांचा स्वतःचा कांदा डिसेंबरमध्ये येणार आहे. 15 सप्टेंबर नंतर बांगलादेश भारतातून प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी करणार आहे, मग आपण तिथं कांदा विक्री करू असं व्यापाऱ्यांचं नियोजन. व्यापाऱ्यांना हे सुद्धा माहीत आहे की भविष्यामध्ये जो पावसाळी कांदा दरवर्षी येतो कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधून, तो एकतर उशिराने येणार आहे आणि कमी येणार आहे. यामुळे सुद्धा मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. यामुळं कांद्याचं भविष्य उज्ज्वल आहे. दिवाळीपर्यंत कांदा कमीत कमी जास्त काही झालं नाही तर आजच्या भावापेक्षा दुप्पट म्हणजे 2500 ते 3000 दरम्यान पोहोचणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांपाशी असणारा कांदा हस्तगत करायचा आणि मग स्वतःचाच जो असणारा भाव आहे तो रेटायचा, हा उद्देश कास्तकार बांधवांना समजून घ्यायला पाहिजे. आणि याच्यामुळेच तुम्हाला विनंती केली जात आहे की सध्या तुम्ही कांदा विक्री ही थांबवा. अशा परिस्थितीमध्ये ज्यांचा चाळीमधील कांदा हा त्या ठिकाणी थोडा खराब होतोय, ज्याला थोडी काजळी लागली, जो कांदा जोड आहे, जो नासण्याची शक्यता आहे, असा कांदा एकत्रित करा, तो कांदा विक्रीसाठी आणा आणि जो चांगला 24 कॅरेटचा एक सोन्यासारखा कांदा आहे, तो मात्र स्टॉक करून ठेवा. हा कांदा दिवाळीला तुम्हाला इथून दुप्पट दर दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी कास्तकार बांधवांनो आपल्याला विनंती करतो की घाई गडबड करू नका. हीच वेळ आहे सावध होण्याची. जर आज गाफील राहिलो तर व्यापारी आपल्या कांद्याचा जो असणारा आहे नफा आपल्याकडून हिरावून घेऊन ते मलई खातील, एवढं लक्षात घ्या. बस एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओतील ही माहिती आपणास 100% आवडली. व्हिडिओज त्यामुळे लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर सामान्य कास्तकार बांधवांनो, आपल्यासाठी आपला मित्र Uday lad शेतीमित्रच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन सातत्यानं या ठिकाणी मिळतच राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मानतो खूप खूप आभार.